Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक शॉकिंग न्यूज आहे. शॉकिंग म्हणजे हा खरंच शॉकिंग न्यूज आहे. तुम्हाला माहीत असेल, 2022-23ची जी आता पोलीस भरती म्हणजे सध्या जी चालू आहे ती 22-23ची पोलीस भरती आहे. या पोलीस भरतीचं सध्या ग्राउंड चालू आहे, बरोबर ना? आता ग्राउंड चालू असतानाच लेखी परीक्षेची तारीख जवळपास डिक्लेअर झालेली आहे, म्हणजे प्रस्तावित तारीख आहे. आज 25 तारीख आहे, म्हणजे आज त्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सने बैठक आहे. आजच्या बैठकीत जे काय ठरेल ते फायनल होईल. ओके, तुम्हाला माहीत असेल आता ह्या पोलीस भरतीला एवढी घाई का करतात हे आम्हाला काय माहीत नाही, पण सध्या जे पोलीस भरतीचं ग्राउंड चालू आहे ते ग्राउंड पावसाळा झाल्यानंतर घ्यावं यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आंदोलन देखील केलं होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी निषेध वर्तवला होता, परंतु ग्राउंड काही पुढे गेलेले नाही. ग्राउंड आहे त्या परिस्थितीत चालू आहे, लक्षात घ्या. जवळपास सगळ्याच जिल्ह्यांचं ग्राउंड चालू आहे, त्यामुळे ग्राउंड झाल्या झाल्या लगेच पोलीस भरतीची लेखी परीक्षा घ्यायचा सरकारचा विचार आहे. तसे तारीख, प्रस्तावित तारीख देखील पुढे आलेले आहेत, लक्षात घ्या. आता जवळपास काही जिल्ह्यांमध्ये खूप कमी फॉर्म आहेत, त्यामुळे यांचं ग्राउंड लगेच होणार, जास्त वेळ लागणार नाही आहे. ओके, फक्त काही ठराविक आहेत, मुंबई असेल किंवा ठाणे सिटी असेल या ठिकाणी जे काही ठराविक जे जिल्हे आहेत किंवा CP police आहेत त्या ठिकाणी फक्त वेळ लागणार आहे आणि त्या एक्झाम्स लेट होणार आहेत. बाकीच्या एक्झाम्स या लवकरात लवकर, म्हणजे तुम्हाला डेट सांगतोच मी, त्या डेटला लवकरात लवकर घ्यायचं असं गव्हर्नमेंटचा विचार आहे, तशी प्रस्तावित तारखा बाहेर आलेल्या आहेत. ओके, पण विद्यार्थी मित्रांनो, जर पोलीस भरतीचं ग्राउंड झाल्यानंतर जर अजूनपर्यंत आपण बघितलं तर लेखी परीक्षेला कमीत कमी 2 महिने तरी मिळाले पाहिजेत विद्यार्थ्यांना, तेव्हा तेवढी प्रॅक्टिस केली पाहिजे. कारण अजूनपर्यंत विद्यार्थी फक्त आणि फक्त ग्राउंडचीच तयारी करतायत, म्हणजे पोलीस भरतीची लेखी परीक्षा एवढी लगेच लागेल असं कोणाला वाटलंच नव्हतं. परंतु लक्षात घ्या, गव्हर्नमेंटला काहीही करून ही पोलीस भरती लवकरात लवकर आटपायची आहे. आणि परत नवीन तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी नवीनच 9000 पदांची भरती परत होणार आहे असं डिक्लेअर केलेलं आहे, लगेचच भरती होणार आहे. त्यामुळे कदाचित ही भरती लवकर संपवायची असेल. ओके, परंतु हा विद्यार्थ्यांसाठी खूप शॉकिंग आहे, कारण कसं सांगा, अजूनपर्यंत विद्यार्थी ग्राउंडमध्ये आहेत, काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं आहे, काहींचं झालेलं नाही आहे. आणि जरी कॉन्स्टेबल झालं तरी SRPF मागे असणार आहे, किंवा काही ज्यांचं SRPF झालं तर मुंबई कॉन्स्टेबलला असेल तर ते ग्राउंड मागे असणार आहे. म्हणजे तुम्हाला ग्राउंडची पण तयारी करायची आहे आणि रिटर्नची पण तयारी तुम्हाला आता करायची आहे. ओके, पर्याय नाही आहे. तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला लक्षात ठेवायचा वेळ दिला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ देऊन तुम्हाला तशी तयारी केलीच पाहिजे, पर्याय नाही आहे. आणि कोणत्याच विश्वासावर राहू नका की भरती होईल, लेखी परीक्षा होईल, वेळ होईल किंवा लवकर होईल, ह्या कोणत्याच विश्वासावर तुम्ही राहू नका. मला पण असा विश्वास नाही आहे की अजूनपर्यंत बाबा लवकरात लवकर परीक्षा होईल असं. ओके, आता त्यांनी प्रस्तावित तारखा जर म्हटल्या तर काही जिल्ह्यांच्या त्यांनी जिल्हे पण दिलेले आहेत, त्याचं परिपत्रक तसं जाहीर झालेलं आहे. त्यांनी म्हटलं की पोलीस शिपाई म्हणजे कॉन्स्टेबलची जी लेखी परीक्षा आहे ती 7 जुलैला होणार आहे, 7 जुलैला प्रस्तावित आहे. आणि पोलीस चालक कॉन्स्टेबलची जी एक्झाम आहे ती 14 तारीखला काय सांगा प्रस्तावित आहे. 14 म्हणजे कोणती सांगा, 14 जुलै, आता येणारी 14 तारीख. तुमच्याकडे किती दिवस कमी आहेत ते बघा. 7 तारीखचा जर तुम्ही विचार केला तर सरासरी लक्षात ठेवायचं, या जूनचे हे राहिले 4-5 दिवस आणि ते 7 म्हणजे 10-12 दिवस फक्त तुमच्याकडे आहेत. जर समजा 7 तारीखला जर समजा एक्झाम डिक्लेअर झाली, फायनल झाली, तर ज्यांचं ग्राउंड कॉन्स्टेबलचं झालेलं आहे जिल्ह्यामध्ये त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त 10 ते 12 दिवस आहेत. म्हणजे तुम्हाला कसा अभ्यास केला पाहिजे बघा, 10 ते 12 दिवसात तुम्हाला 90+ स्कोर करायचा आहे. मेरिट तुम्हाला हमखास जर हवं असेल तर 90+ स्कोर पाहिजे. आता एवढं लगेच लागणार म्हटल्यानंतर मेरिट कमी येणार आहे हे 100% सत्य आहे, लक्षात ठेवा. जास्त काही टेन्शन नाही, पण 120+ मार्क्स तरी कॅटेगरीवाल्यांना वगैरे पाहिजे. 120 पैकी 120 मार्क्स तुम्ही 150 पैकी घेणार असाल तर 100% तुमचं सिलेक्शन होईल, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. पण लक्षात ठेवा, 90चं टार्गेट धरून तुम्हाला उतरायचंच आहे, लक्षात ठेवा, तरच तुम्ही पोलीस भरती क्रॅक करणार आहात. ओके, त्यांनी सांगितलं 7 जुलै ही तारीख पोलीस कॉन्स्टेबलसाठी आहे आणि पोलीस चालकसाठी 14 जुलै आहे. आता पोलीस चालकचं ग्राउंड झालं की तुमची ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे, ड्रायव्हिंग टेस्ट झालं की नंतरच लेखी परीक्षा होते, हे लक्षात ठेवा. ओके, त्यामध्ये ड्रायव्हिंग टेस्ट असणार, त्यामुळे पोलीस भरतीचं चालकची एक्झाम थोडीशी लेट आहे. ओके, मात्र आजच्या बैठकीवर सगळ्या ह्या गोष्टी सगळ्या फायनल होणार आहेत. किती मुलांचं ग्राउंड कितपर्यंत झालं याच्यावरती डिपेंड आहे. खरं तर ज्यावेळी आपण हा पोलीस भरतीचा ज्यावेळी हा जो GR निघाला त्यावेळी GRमध्ये असं म्हटलं होतं, मुंबई सोडून इतर सगळ्या जिल्ह्यांचे ज्या एक्झाम्स आहेत ते एकाच वेळी होतील असं म्हटलं होतं, परंतु आता तसं होत नाही, लक्षात ठेवा. काही ठराविक जिल्ह्यांत त्यांचं ग्राउंड होतं, त्यांच्याच फक्त ज्यांच्या ग्राउंड झालेले आहेत, ओके, त्यांचंच फक्त हॉल तिकीट लेखी परीक्षेत येईल आणि त्यांचीच लेखी परीक्षा होईल. आता सिटी मुंबईचं हॉल तिकीट आलेलं नाही, त्यांची होणार नाही, लक्षात ठेवायचं. जर ठाणे म्हटलं, ठाण्याची जवळजवळ प्रस्तावित ज्या फिजिकलच्या ज्या टेस्ट आहेत, फिजिकलच्या म्हणजे ग्राउंडच्या, त्या जवळजवळ त्यांना जुलै महिना पूर्ण राहतो. समजा पाऊस आला, एखादा ग्राउंड पुढे ढकललं तर ते ऑगस्टमध्ये पण जाऊ शकतं, त्यामुळे ठाण्याची पण लागणार नाही. ओके, काही ठराविक जिल्ह्यांचे लागणार आहेत, तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, ज्या ठिकाणी कमी कमी फॉर्म आहेत, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा, हे जे भाग आहेत त्या भागांचे फक्त होणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही वेळ न दवडता तयारीला लागा, जरा पण वेळ वाया घालू नका, ठीक आहे. मी पण यूट्यूबला महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला व्हिडिओज टाकते बघा, ते पण प्रश्न सगळ्यांनी नोट करून काढा, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, कुठेतरी तुम्हाला 100% प्रश्न येऊ शकतो. आणि तुमच्या 90+ स्ट्रॅटेजीचा एक माझा व्हिडिओ आहे, त्याचा अभ्यास करा. आणि दिवस खूप कमी आहे, परंतु अभ्यास करून त्या स्ट्रॅटेजीचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर घेण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. पुढची तारीख समजा काय बदल झाला तर नक्कीच तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओज करून कळवेन तुम्हाला. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.